Hello, good morning. यावेळी टायमिंग किती झालेले मी बघितलेले नाही. मॉर्निंगची वेळ आहे आणि माझा स्वयंपाक चालू आहे. म्हणजे आज मी थोडंसं लवकरच उठलेले आहे मॉर्निंगला आणि सगळी कामं वेळेत आवरलेली आहेत. आणि आज या हंडीमध्ये मला खिचडी बनवायची होती. म्हणजे मी भात तर बनवलेला होता साधा, पण खिचडी म्हणजे तडका वगैरे द्यायला थोडीशी भीती वाटत होती, पण काही नाही, व्यवस्थित झालेला आहे. तर इकडं खिचडी बनत आहे, तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेते. संग संग वरणी बनवायचं आहे. म्हणजे स्वयंपाकाचं आवरलं की मग मी साफसफाईच्या कामाला सुरुवात करते. म्हणजे या वेळेमध्ये दसऱ्याची साफसफाई सगळ्यांच्या घरात चालू आहे आणि तीच धावपळ माझी पण चालू आहे. तर एक वेळा मी खिचडीला छान मिक्स करून घेतला. जेव्हा आपण कुकरमध्ये खिचडी बनवतो ना त्यावेळेत आपल्याकडे ऑप्शन नसतं, कारण शिट्ट्या झाल्याशिवाय ते काढताच येत नाही आपल्याला. पण जेव्हा अशा पद्धतीने हांडीत बनवतो किंवा पातेल्यात बनवतो त्यावेळेत मात्र आपण एक दोन वेळा त्यावेळेमध्ये व्यवस्थित मिक्स करतो, म्हणजे मसाले व्यवस्थित मिक्स होतात. तसं तर कुकरमध्ये खिचडी बनवा, दोन कलरची बनते ते, पण हंडीमध्ये व्यवस्थित बनलेली होती आणि टेस्ट ना खूपच छान आलेला होता. हा शिजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो, कारण कुकरला जशा शिट्या होतात तसं याला शिट्या वगैरे व्हायचं ऑप्शन नसतं, त्यामुळे थोडासा वेळच लागतो. तर कमी गॅसवरती निवांत निवांत खिचडी बनत आहे, तोपर्यंत मी इकडं भाजीची तयारी करत आहे. तर आज मला दुधीची भाजी बनवायची आहे. म्हणजे जीही स्वयंपाक आहे अगोदर मी आवरून घेते, म्हणजे किचनपासून फ्री होते. म्हणजे आजकाल मी एकच विचार करत आहे, जे हातात आपण काम घेऊ ते पूर्ण करायचं. म्हणजे अधूनमधून वेगळं काम करायचं आणि परत इकडे यायचं ते नको, त्यामध्ये भरपूर वेळ जात आहे. त्यामुळे मी अशा पद्धतीने करत आहे की अगोदर किचनला मी सुरुवात केली स्वयंपाकाला, तर किचनपासून फ्री व्हायचं, मग देवपूजा करायची, म्हणजे एक एक काम पूर्ण करायचं. अगोदरचा रुटीन कसा होता, मी डाळ लावायची, देवपूजा करायची, म्हणजे तीही धड होईना आणि ही धड होईना असं झालेलं होतं आणि त्यामध्ये भरपूर वेळ जायचा. आणि नंतर असं व्हायचं ना की तिकडं करू का इकडं करू, नुसती धावपळ व्हायची माझी, असं व्हायचं. पण आजकालचं थोडंसं मी चेंज केलेलं आहे आणि मला हेच ठीक वाटत आहे. लवकर उठलं तर मॉर्निंगची कामं लवकर आवरतात. आंघोळ झाली की पटकन मी स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण देवपूजा अगोदर करायचं हे जरुरी आहे, पण होत नाही आहे, कारण सकाळी सगळेजण लवकर जाणार असतात, मग त्यांना आवरून द्यायचं असतं. दिनेश पण लवकरच कॉलेजला जातो, तर म्हणलं अगोदर स्वयंपाक बनवायचं. म्हणजे बाबांचंही लवकरच आवरत आहे आजकाल. अगोदर कसं 9-10 वाजता आंघोळ करायचे, जेवण करायचे, पण आजकाल बाबा पण 7, 7:30, 8पर्यंत आंघोळ होते त्यांच्या आणि जेवण करायला बसतात. तर मला हे ठीक वाटत आहे की अगोदर स्वयंपाक बनवायचा.
तर इकडे बघू शकता हंडीमध्ये खिचडी एकदम छान आणि टेस्टी बनलेली आहे. म्हणजे जसं तुम्ही बघू शकता कलर एकदम छान आलेला आहे, खाण्यासाठी तितकीशी टेस्टी बनलेली आहे. म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक खूप टेस्टी बनतो हे एकदम बरोबर आहे. तर एक वेळा मी छान मिक्स केलेला आहे. आणखीन थोडा वेळ कमी गॅसवरती झाकून ठेवते आणि मी भाजी तयारी पटकन करून घेते. दिनेशचंही टायमिंग झालेलं आहे कॉलेजला जाण्याचं, म्हणजे 7:45 वाजलेले आहेत आता. तर अगोदर दिनेशला इकडं खिचडी देत आहे आणि तिकडच्या बर्नरवर मी कमी गॅस करून ठेवते, म्हणजे जे थोडंफार राहिलेलं आहे ते पण व्यवस्थित शिजलं जाईल. आणि यांच्यासाठी मला टिफिन पॅक करायचा आहे. आणि तिकडे मी कुकरला डाळ लावलेली आहे, मला वरणाची तयारी करायची आहे, भाजी बनवायची आहे, भाकरी बनवायची आहे. तर मॉर्निंगला अशी धावपळ होते आपली, एक वेळचं जेवण होईपर्यंत होते धावपळ, नंतर थोडंसं निवांतच चालतं आपलं. आणि त्याच वेळेत मी आमकटमक करते जेव्हा की निवांत होतं, पण त्याच वेळेत आपल्याला लवकर लवकर कामं आवरण्याची गरज आहे, नाहीतर दिवसभर आपलं रुटीन कसं होतं ना, एकही काम आवरेना वेळेत असं होतं, नंतर चिडचिड व्हायला लागते. तर भाजीची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. कढई ठेवली आहे गॅसवरती गरम होण्यासाठी. जोपर्यंत कढई गरम होत आहे तोपर्यंत मी इकडे लसूण ठेचून घेते आणि कढईमध्ये तेल टाकते. म्हणजे भाजी या हांडीमध्ये बनवलं तरी पण व्यवस्थित बनणार आहे. पण आता त्यामध्ये खिचडी आहे ते काही मी काडाकाडी केलेली नाही आहे, कढईमध्येच बनवते आणि नंतर मी छोट्या भांड्यात काढून ठेवते. तर हे तेल म्हणजे चकली बनवली होती ते तळलेलं थोडंसं तेल राहिलेलं होतं, तेच तेल मी भाजीला टाकलेलं आहे. आता टाकूया मोहरी आणि जिरं. तर दुधीची भाजी ही आपल्या घरात जास्त प्रमाणात बनते, म्हणजे 3-4 दिवस गेल्यानंतर मी बनवत असते, कारण दोडका, दुधी, गवार ह्या ज्या भाज्या आहेत ना ते रेग्युलर आपल्या घरी बनत असतात आणि याच भाजीला छान टेस्ट आणायचं तर अशा पद्धतीने भाजी बनवते मी, खूप छान टेस्टी बनते. म्हणजे दररोज 30-30 भाजी खाऊन कंटाळा येतो ना, तर अशा पद्धतीने बनवा, तीच भाजी खूप छान टेस्टी बनवून तयार होते. तर अगोदर मी जिरं आणि मोहरी टाकलेली आहे, नंतर मी लसूण टाकलेला आहे. परतून घेऊया. कांदा वगैरे मी काही टाकणार नाही, फक्त लसूण टाकणार आहे, खूप छान टेस्ट येतो. हलकासा लसणाचा कलर गोल्डन ब्राऊन व्हायला लागलेला आहे. आता टाकूया मसाले. तर इकडं हळदी पावडर अर्धा चमचा टाकलेला आहे आणि 1 चमचा मी धना पावडर टाकलेला आहे आणि आता टाकूया लाल मिरची पावडर. तर आपले हे रेग्युलर मसाले असतात यानंच भाजी खूप छान टेस्टी बनते. म्हणजे वेगळा आपल्याला गरम मसाला, हे मसाला, ते मसाला टाकण्याची काही गरज नाही आहे. एकदम कमी मसाले मी टाकते, पण अशा पद्धतीने मसाले छान तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत आपल्याला. म्हणजे मसाले व्यवस्थित भाजले गेले की भाजीला टेस्ट खूप छान येतो. तर सुके मसाले मी टाकले फोडणीमध्ये, परतून घेतले कमी गॅसवरती थोडा वेळ. नंतर मी ह्या दुधीच्या फोडी टाकलेल्या आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे थोडा वेळ कमी गॅसवरती. नंतर मी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि सुहाना मसाला थोडाफार टाकत असते मी, जास्त नाही. म्हणजे वेगळे मसाले मी कुठलेही टाकत नाही, फक्त सुहाना मसाला टाकते, त्याचा जास्त असा वास वगैरे येत नाही आहे. म्हणजे एक एक मसाले इतके स्ट्रॉंग असतात ना, खूप वास यायला लागतो, जसं गरम मसाला वगैरे.
तर मसाले टाकून मी थोडा वेळ परतून घेतला आणि कमी गॅसवरती मी भाजी झाकून ठेवलेली आहे. पाणी वगैरे मी काही टाकलेलं नाही, सुकी भाजी बनवणार आहे. कारण शेंगदाण्याचं कूट हे ते मी आजकाल टाकायचं बंद केलेलं आहे. जसं तुम्हाला मी म्हणलेलं आहे की यांना पतपाणी चालू आहे. तुम्ही विचारत होता की ताई दादांना काय झालेलं आहे, सगळं व्यवस्थित आहे ना? तर हो ताई, सगळं व्यवस्थित आहे, पण गॅरेजची कामं थोडीशी अवघड असतात आणि ते काम करताना त्यांना रॉड लागलेले, पायाला मार लागलेला आहे. त्यामुळे मी त्यांना काही खायला देत नाही. म्हणजे चणा डाळ, शेंगदाणे हे ते खाल्ल्यामुळे ते जास्त होणार आहे, म्हणून मी हे सगळं टाकत नाही आहे त्यामध्ये. तसंच सुकी भाजी बनवत आहे, फक्त मसाले टाकलेले, छान मिक्स केलं आणि कमी गॅसवरती मी झाकून ठेवलेलं आहे. कारण आपण पाणी टाकलं तर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकावंच लागतं, कारण थोडीशी लपतं भाजी बनवायची तर तशी बनवायची. जर आपल्याला काही यामध्ये टाकायचं नाही, एकदम सुकी भाजी बनवायची आहे, तर मी अशा पद्धतीनं फक्त मसाले टाकले, मिक्स केलं आणि झाकून ठेवलेलं आहे. तर स्वयंपाक बनलेला आहे, जसं वरण भात, भाकरी, भाजी सगळंच झालं आणि देवपूजा पण मी केलेली आहे. आणि कमी वेळामध्ये सगळी कामं माझी आवरली गेलेली आहेत. म्हणजे आजकालचा रुटीन मी थोडासा चेंजच केलेला आहे. म्हणजे जेही हातात काम घेते ते पूर्ण करते, मग दुसऱ्या कामाला सुरुवात करते. म्हणून सगळी कामं माझी वेळेत आवरत आहेत आणि आळस किंवा चिडचिड असं काही होत नाही आहे. तर आळस न करता एनर्जी फुल राहून आपण ही घरची कामं आवरू शकतो. फक्त कसं होतं ना, आपण सगळी कामं घाई गडबडीने करायला जातो आणि त्यावेळेमध्ये आपल्याला होतं खूपच कामाचा लोड येतो आणि आळस खूप येतं. आणि अगोदर माझ्यासोबत असंच व्हायचं, इतकी चिडचिड मला व्हायची ना की सगळी कामं एकत्रच आवरायचा मी प्रयत्न करत होते कमी वेळामध्ये. मग तीही कडेला होईना आणि हीही कडेला, म्हणजे एकही काम पूर्ण होईना आणि नुसतं चिडचिड वाढायची. पण आजकालचा रुटीन मी थोडासा चेंज केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं जेव्हा आपण कामं करतो ना, म्हणजे एक एक काम पूर्ण करतो, त्यावेळेत आपल्याला चिडचिड होत नाही आणि सगळी कामं कमी वेळात होतात आणि जास्त कामाचा लोड येत नाही, जास्त विचार येत नाही. तर सगळी किचनची कामं माझी आवरलेली आहेत, किचनपासून फ्री झाले मी, देवपूजाही झालेली आहे आणि कपडे मशीनला लावलेले आहेत. आणि आता मी इकडे बाथरूममध्ये काय करताय तर दार बघू शकता, हे पाणी म्हणजे जे बाथरूमचे दार असतात तिथं पाणी जास्त प्रमाणात पडतं, त्यामुळे काय झालेलं ना, खालच्या साईडला हे दार असं झालेलं आहे, त्याची थोडीशी खपली निघालेली आहे आणि हे असंच निघत जाणार आहे, कारण इथं पाणी जास्त प्रमाणात पडतं. तर मी काय केलं म्हणजे आता इथं मी इतकं प्रमाणात पेंट वगैरे लावलं तर ते बसणार नाही, कारण ते जास्तच निघालेलं होतं. तर मी काय केलं, इथं व्हाईट शिमेंट घेतलेलं आहे आणि ते व्हाईट शिमेंट मी मिक्स करून लावलेले, पूर्ण जिथं जिथं ते गेलेले खपली तिथं तिथं लावलेले अशा पद्धतीनं. आणि वरून मी पेंट करणार आहे, म्हणजे हे खराब होणार नाही, म्हणजे पाणी वगैरे लागलं तरी म्हणजे पडलं तरी याला लागणार नाही अशा पद्धतीनं. जर आपण व्हाईट शिमेंट लावून ठेवलं तरी पण ते जातं, खूप दिवस राहणार नाही, पण यावरती पेंट करणं गरजेचं आहे. पेंट मी आणून ठेवलेला आहे या दाराला लावण्यासाठीच आणि एक ब्रश पण आणलेला आहे. तरी शिमेंट व्यवस्थित वाळल्यानंतर उद्याच्याला मी पेंट करणार आहे, कारण ते पाणी पडल्यामुळे बाथरूमचे दार असं होतातच होतात. तर ते पेंट लावलं म्हणजे कुठली तरी एक्स्ट्रा कामं करण्यासाठी खरंच आपल्याला वेळ भेटतो. खूप दिवस झाले कामाचं पेंडिंग आहे, तर इकडं कपडे मशीनला धुवत आहे. तर मी अशा पद्धतीने सगळ्या कामापासून वेळेत फ्री झालेले आहे आणि एक्स्ट्राची कामही खूप सारी मी आज केली. आणि हे घरी आलेले होते टुबाचे पोते घेऊन आणि शेरू संघ चालू होतं त्यांचं, म्हणजे शेरू चिखलात जातो, अंग खराब करून येतो आणि पूर्ण पोर्स खराब करत आहे. तर त्याला थोडंसं धमकावत होते की बाहेर का जातो, तर त्यांना बघितला ना शांत बसतो शेरू, बाहेर जात नाही किंवा काही आगाऊपणा करत नाही. नाहीतरी त्याचं मनचंच राज आहे, चप्पल कातरणं, कुंडे कातरणं. तुम्ही म्हणत होता की ते एक स्टँड आण, म्हणजे स्टँड आणून तुला शेरू चप्पल वगैरे कट करतं ना, त्यामुळे वरच्या साईडला स्टँड आणून ठेवावंच लागतं. माझ्याही डोक्यात आलं, पण इथं भेटत नाही, ते मला आता ऑनलाईनच मागवावं लागेल. तुम्ही छान सजेशन देता, छान वाटतं मला. असेच कमेंट करत राहा. तुम्ही खरंच बघा खूप काळजीपूर्वक कमेंट करता, माझ्या एकेका शब्दाला तुम्ही लक्षपूर्वक ऐकता आणि त्याच्यावर कमेंट करता, मला खूप छान वाटतं. आणि एक एक वेळा असं होतं ना की रिप्लाय द्यायचं राहून जातं माझ्याकडनं, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. तर टुबं सगळ्या मी मोजून, म्हणजे किती नंबरचे किती आलेले सगळं मोजून दिनेशने व्यवस्थित ठेवलेले आहे. ते टुबाचं काम झालं, भरपूर वेळ गेला. मी नंतर ते व्हिडिओ काही बनवलं नाही आहे. ही रात्रीची वेळ आहे, मला स्वयंपाकी बनवायचा आहे आणि उद्या आहे महाळ, तर उद्याची तयारी मी करत आहे. म्हणजे डाळी दुळी भिजत घालायची आहेत मला, म्हणजे उद्या चटण्या बनणार खूप साऱ्या, भरडा हे सगळं बनणार आहे. तर त्यासाठी मी ही तयारी आजपासून सुरुवात केलेली आहे. तर जी पूजेला पाणी मी छोटा हंडा भरून घेते तेच पाण्यानं मी इकडं डाळी भिजवून ठेवत आहे, म्हणजे आणसूट पाणीच घ्यायचं आहे आपल्याला स्वयंपाकाला. तर इकडं हरभरा डाळ, चना डाळ, मुगाची डाळ ह्या सगळ्या डाळी मी भिजत घातलेल्या आहेत आणि झाकून ठेवूया, म्हणजे रात्रभरात त्या डाळी व्यवस्थित फुलल्या जातील, म्हणजे आपल्याला मॉर्निंगला याची चटणी बनवायची आहे. Hello, good morning. यावेळी टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे 3:15 वाजलेले आहे. तुम्ही म्हणसाल तर इतक्या लवकर उठलेले आहे, तर मला आज रात्रभर झोपच आली नाही, कारण आज माळ आहेत आणि मी पाहुण्यांना आमंत्रणही दिलेलं आहे. तर वीर सवाशीण तर असणार आहेत, आणखीन एक मी सवाशीण सांगितलेले आहे, म्हणजे 2 सवासणी जीव घालायचे आहेत मला. खूप दिवस झाले काम पेंडिंग आहे. म्हणजे ताई म्हणलेल्या होत्या अगोदर मला की तुम्ही एक सवाशीण जीव घाला आणि तिला साडी वगैरे करा, तर हो हो म्हणलं, पण झालं नाही मला या कामामध्ये. तर म्हणलं आज मी बनवतच आहे. तर आज मी सवाशिणी सांगितलेली आहे, साडी पण मी आणायला लावलेली आहे, त्यांना साडी करायची आहे वीर सवासीण. तर थोडंसं लवकरच मी उठलेली आहे आणि सुरुवात केलेली आहे. म्हणजे आपण करतो वेळेस ना निवांत करतो, सगळी कामं वेळेत आवरली जातात, पण अगोदर आपल्याला टेन्शन खूप येतं की कशा पद्धतीने आवरणार, कारण मदत करण्यासाठी कोणी नाही आहे. जे करायचं मला एकटीला धावपळ करायची आहे, कारण दिनेश कॉलेजला जाणार, बाबांचंही जेवण वेळेत होतं, मग मॉर्निंगला अगोदर सगळ्यांसाठी मला वेगळा स्वयंपाक बनवायचा आहे, त्यांना जीव खाऊ घालायचा आहे, मग आणखीन परत मला पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे आणि मॉर्निंगची कामं तर असणारच आहेत. तर अगोदर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. टायमिंग तर तुम्ही बघितलेलं आहे, 3:15ला मी उठलेली आहे, आता 3:30 वाजलेले आहेत. तर पटकन मी पूर्ण घरात झाडू मारून घेते आणि घर अगोदर मी फरशी पुसून घेते. अंगण वगैरे मी आणखीन काहीच करणार नाही, कारण बाहेर पूर्णपणे अंधार आहे, पाऊस पण चालू आहे. तर अगोदर मी आतमधलंच पूर्ण घरात झाडू मारून घेते, फरशी पुसून घेते, आंघोळ करून पाणी भरून घेते, कारण लाईटचं नक्की नाही. जसं तुम्ही अगोदरचा व्हिडिओ बघितला त्या व्हिडिओमध्ये थोडासा अंधार वाटत होता, कारण काल तर दिवसभर लाईट आलेली नाही आहे इकडं, त्यामुळे असं होत आहे. म्हणजे लाईट राहतच नाही आजकाल, असं झालेलं आहे. आणि मी जसं झाडू वगैरे मारली थोड्या वेळात लाईट गेलेली होती आज पण.
तर असं जोपर्यंत की लाईट आहे तोपर्यंतच पाणी वगैरे भरून घ्यायचं काम करते, कारण आता स्वयंपाकाला आपल्याला अनसट पाणी लागणार आहे. थोडीफार तयारी मी कालच करून ठेवलेली आहे, म्हणजे डाळी दुळी भिजवून घालणं सगळं केलेलं आहे मी. आणि आता किचनमध्ये झाडू मारून घेते अगोदर मी आणि फरशी पुसून घेते. दिनेश आणखीन उठलेला नाही, 4 वाजता उठून तो रनिंगला जातो. तर पूर्ण घरात झाडू मारून झालेला आहे. इकडची जी रूम आहे तिकडं मी आणखीन ते दार वगैरे काढलेलं नाही, कारण तिने झोपलेला आहे, आणखीन उठलेला नाही आहे. तर पायही खूप दुखत आहे, दररोज लवकर रनिंगला जातो, झोपही व्यवस्थित होत नाही दिनेशची, असं झालेलं आहे. म्हणजे दिवसभर कॉलेजला, रात्री 7 वाजता घरी येत आहे, कॉलेजहून आल्यानंतर अभ्यास असतो, मग मॉर्निंगलाच पहाटेच 4 वाजता उठून तो रनिंगला जात आहे, त्यामुळे त्याचे पाय दुखत आहेत, थकवा पण आलेला आहे. तर म्हणलं आज एक दिवस राहू दे, म्हणलं जाऊ नको, कारण पायही दुखत आहेत त्याचे आणि अभ्यासही भरपूर आहे. तर दार खिडकी मी आणखीन काहीच काढलेलं नाही आहे, कारण बाहेर पूर्णपणे अंधार आणि रिमझिम पाऊस चालू आहे, वातावरण एकदमच बिघडलेलं आहे. त्यामुळे मी म्हणलं आतमधलं जितकं होईल तितकं मी लवकर उठून आवरते. आणि यांचं म्हणणं होतं की इतक्या लवकर तू का उठलेली आहेस, म्हणजे 5 वाजता उठलं तरी पण वेळेत स्वयंपाक होतो, पण त्यांना तसं वाटतं होतच नाही आहे, कारण सगळ्यांचं वेगवेगळं आवरून द्यायचं असतं. मला फक्त स्वयंपाकच बनवायचा नाही आहे, अगोदर सगळ्यांचं आवरून द्यायचं, त्यांना पाठवून द्यायचं, मग मग स्वयंपाकाला सुरुवात करायची. आणि घरची कामंही कशी असतात, छोटी छोटी होऊन जातात. घरची साफसफाई तर ते असणारच आहे, परत पाणी भरणं, देवपूजा करणं, ते हे, आणि पुरणपोळीचा स्वयंपाक. फक्त पुरणपोळीचा स्वयंपाकच नाही आहे, आज खूप साऱ्या चटण्या बनणार, वडे बनणार, भजे, पापडं, भरडा भाजी, आमटी हे सगळं असणार आहे. आणि त्यासाठी तयारी भरपूर असते आणि ते सगळं करण्यासाठी मला वेळ जास्त लागणार आहे, म्हणून मी आज 3:15 वाजताच उठून कामाला लागलेली आहे. तर इकडं मी पूर्ण घरात झाडू मारून घेतलेले आहे, सोफ्याचे कवर झटकून अंतरलेले आहेत, तर ही सगळी झालेलं आहे. आता आता पटकन मी मॉप घेऊन येते. मॉप इकडच्या रूममध्ये मी ठेवलेला आहे. तर दिनेशही आणखीन उठलेला नाही आहे आणि टायमिंग बघू शकता 3:30 वाजलेले आहेत बरोबर. आता 3:15ला उठलेले आहे, 15 मिनिटात पूर्ण घरात झाडू मारून झालेला आहे. जसं आपण सुरुवात करतो सगळं वेळेत होतं, पण अगोदर आपल्याला खूप टेन्शन येतं की कशा पद्धतीने आवरणार मी, कारण सगळं एकटीवरती आहे. जेव्हा एकटीवरती लोड येतो ना त्यावेळेस भरपूर विचार होतो की कशा पद्धतीने आवरायचं, अगोदरच आपण टेन्शन घेतो, पण सुरुवात केली तर तितकं टेन्शन येतच नाही आहे, खरं निवांत निवांत ही कामं आवरली जातात. तर इकडे लिक्विड टाकलेलं आहे आणि पाणी मी घेतलेलं आहे मॉपमध्ये.
तर अगोदर मी बेडरूमची फरशी पुसून घेते आणि लाईट यावेळेत गेलेली आहे, बघू शकता. इन्व्हर्टरची लाईट ऑन आहे आणि तितका उजेड हे वाटत नाही आहे, कारण जसं हॉलमध्ये ना 4-5 लाईटा ऑन आहेत आणि त्यामधले 1-2 लाईटा इन्व्हर्टरवर आहेत आणि बाकीच्या सगळ्या लाईट गेली तर ते पण जातात, कारण ते डायरेक्ट लाईटवरच आहेत, त्यामुळे थोडासा अंधार वाटत आहे. असो मी किचनमध्ये थोडीशी मोठी लाईट लावली इन्व्हर्टरवरच, म्हणून व्यवस्थित तिथं उजेड वाटतो, कारण लाईट दिवसभर असंच करत आहे, राहतच नाही आजकाल, असं झालेलं आहे. लाईटचं हे वातावरण एक बिघडतं आणि त्यामध्ये लाईट राहत नाही आहे. तर बेडरूम पुसून झालेला आहे, तर मी किचनमध्ये आलेले आहे आणि पटकन हॉलमध्ये मी पुसून घेते. म्हणजे फरशी पुसण्याचं काम झालं, फॅनही एकच चालतो आहे इन्व्हर्टरवरती, ते मी ऑन केलेलं आहे, पण तितकी हवा लागत नाही आहे त्याची. तर निवांत निवांत पाणी हडकत राहील, कारण आता सगळे उठल्यानंतरच त्यावरती पावलं पडतात, मग उठण्या अगोदरच हडकले पाणी तर व्यवस्थित आहे, नाही तर परत मग सगळ्यांची पावलं उठतात आणि इतक्या लवकर कोणी उठणार नाही आहे, कारण 3:30 वाजता 4 वाजता आणखीन कोणी उठणार नाही आहे. तर मला निवांत पुसून घेऊया आणि ह्या कामालाच आपल्याला वेळ होतो, म्हणजे स्वयंपाक वगैरे आपण सुरुवात केली तर आपण करतो कंटिन्यू, पण अधूनमधून ही जर कामं आपण करत बसलो त्यावेळेस तर होणार नाही, कारण एक एक काम आपल्याला पूर्ण करायचं असतं. तर झालेले दोन्ही रूमं पुसून आता हॉलही पुसून घेते आणि तिकडची रूम आणखीन त्यांनी सुटलेला नाही, म्हणून मी तिकडं काही आता झाडणं पुसणं केलेलं नाही, बघूया नंतर करणार आहे ते. अगोदर मी आंघोळ वगैरे करते, पाणी भरून घेते आणि पटकन मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर आता टायमिंग बघू शकता, पहाटेचे 4 वाजलेले आहेत, म्हणजे अर्ध्या तासामध्ये पूर्ण घरात झाडू मारून घेतली, पुसून घेतलेलं आहे, कारण आता यावेळेस आपल्याला डिस्टर्ब करणार कोणी नसतं, म्हणून थोडंसं काम फास्ट होतं मॉर्निंगला, शांत वातावरण असतं त्यामुळे. तर झालेलं आहे सगळं, ब्रश करून घेते आणि आंघोळ करते. तर कशा पद्धतीने मी बाकीची तयारी केली, हे श्राद्ध थाळी बनवली, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. Bye bye, take care. तर आत्ता मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग.